बिरं सगळी खाली दिसते ते ना. सब घाणी घाण है इस स्टेशन पे. क्या बेकार. इथं आता आपण इथं आहे. आपल्याला झुप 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 गटाला पहिलं नाव माझं सुचवा पण सापडले की आपल्या कराडात सुद्धा मेट्रो चालू झाली पाहिजे.
दिवसातून खूप असं दिवसातून बसलोय.
रिक्षा.
धावतो जेवायचं काय असतंय, कसं जेवायचं असतंय.
अश्विन भैया, तुम्ही केदार भैयांच्या रूमवर आला, तुमचं काय मत आहे?
ती आर एन डीच्या बाईट होती.
नाही, रूम आपल्या एक हो अप्रतिम रूम आहे, त्यात काय वाद
अप्रतिम रूम. जळफळाट.
शुभम भैयांचा बर्थडे झालेला आहे अशा तऱ्हेने.
नाही.
दुसऱ्यांची जळफळाट.
आता पूर्णपणेचा सोमवार मंगळवारचा फायनान्स आज शुभम चव्हाणांच्याकडे आणणार नाही. काय खर्च कराल तू कराल.
सावकाराचा दादा चालू.
भावा, काय वाटलं तुला शुभम आला वाढदिवसाला? काल तू प्रतिक्रियाच दिली नाही यार.
एक नंबर वाटलं, तिघ पण आला रूम वर.
बाकीच्या
या जावा सारखा आठवड्याला.
<laughs> भाऊ आपला निघालाय जॉबला आता.
या जावा आठवड्याला.
काय आता नको म्हणतोय तरी पण निघालाय. का- माणूस कसा आहे, पगार सोडत नाही हो.
जायची इच्छा नाही आम्हाला बघून, पण मला ए केदारला जायची इच्छा नाही, पण मनावर मोठा दगड ठेवलाय आता.
माणूस पगार सोडत नाही. <laughs> लय मोठा ठेवलेला आहे तरी पण भाऊ आपला निघालेला आहे.
हाफ हाफ डे करत आता निघालाय, हाफ डे करायलाच.
चालते भावा, येतो सोमवारी जंगी मैदान. मागो मागो भाऊ. इथं भेंड्या आहे, मसाले भात आहे, लोणचं घेतलं, आता चपाती घेतल्या, मी वाढून घेतलंय. इथं शुभ्या लावायला लागलाय भाऊ अजून आपला फेसवॉश. अश्व्या म्हणतोय मी काय भात खाणार नाही, म्हणतो बिर्याणी पाहिजे. इकडे सूरज भाऊ पण आले, ते आता जेवून घेतो, मला लागतो जेवाय उशीर, त्यामुळे मी आपला एकटा जेवायला लागलोय.
काय लावलीस तू तोंडाला? नाही बाबा, लावला काय सनस्क्रीन लाव, काय त्यांच्या दोघात पडत नाही.
इथे सूरज भाऊ चितळे कंपनीचं श्रीखंड घेऊन आलेत. आम्रखंड आहे का? आम्रखंड आहे, आम्रखंड घेऊन आलेला आहे तिथं.
हा
आणि अश्विनला जेवायचं नाही आता सध्या चालूच ते तिला.
जेवाय बसतोय आता, थांब जरा, तुला धावतो जेवायचं काय असतंय, कसं जेवायचं असतंय.
धाव धाव. अश्विन भैया जी आपल्याला म्हणलेलं धावतो तुम्हाला कसं खायचं असतंय, हे बघा कसा खायला लागलाय. आता आम्ही चौघं पण जेवाय बसलो इथं.
सोर्या
शुभ्या दिसून झाला भाऊ.
तू इथं कट घेतली ती सगळं ब्लॉग मध्ये बसणार आहेत का?
बसवणार मी इथनं जा. अपार्टमेंटच्या खाली केदारच्या आलेलो आहे इथं.
हा
या अपार्टमेंट आहे इथं पाठीमागे जुबली पार्क म्हणून. तर अश्विन भैया फोनवर आहेत.
हा
आम्ही रिक्षा रिक्षा आम्ही बुक केलेली.
Jubilee park, Jubilee park, Jubilee पार्कला यायचं, जुबली पार्क.
रिक्षावर आम्ही थांबलोय त्यांची वाट बघत रिक्षावाल्या काकांची. तर आम्ही जाणार इथून मेट्रोला वनाज स्टेशनला, तिथनं परत तसंच पुणे स्टेशनला, आणि तिथून परत आमची ट्रेन अडीच वाजता ट्रेन आहे आपली.
इथं आर्या वना स्टेशन तर यायला लागलोय, स्टेशनला निघालोया.
अडीच वाजता ट्रेन आहे आपली.
गाडी घेतली
रिक्षात कसं वाटतं तुम्हाला बसलं?
लय दिवसात रिक्षा,
शिवबाया रिक्षात बसल्या किती दिवसात?
मी लई दिवसातनं, खूप असं दिवसातनं बसलोय रिक्षात.
भरपूर दिवसातून रिक्षा.
मला वाटतंय मी दहावीच्या अकरावीत बसलो असेल कधीतरी.
तर मला वाटतंय नाही नाही, त्याच्या आधी जोडीदाराच्या आमच्या एका रिक्षा आहे, त्या रिक्षात ना असं एकदा फिरायला आम्ही गेलेलो तेव्हा बसलेलो, त्याच्या आत बसलेलो आहे.
हा रोहित पवार.
आता आम्ही इथं वनाज आम्ही इथं वनाज मेट्रो स्टेशनला आपला पोचलेलो आहे. आम्हाला आता पुणे रेल्वे स्टेशन इथं तिकीट काढायचं.
चल तिथं काढूया की बा, बरं तिथं काढूया चल.
कसं आहे काय झालं नवीन मेंबर
लाईनीला आपल्याला काय माहित नाही, आम्ही पहिल्यांदाच इथं आलोय तिकीट काढायला. आता आम्हाला काय कळण झालंय. वनाज वनाज ह्याला आम्ही वनाज मेट्रो स्टेशनला आम्ही इथं पोहोचलेलो आहे. हे वाजवल बिजवल मुस्काडीन. इथं आता तिकीट काउंटर आहे आणि असाच इथं एक बॉक्स पण असतो, तिथं पण तुम्ही काढू शकताय. इथं अं, आपलं काय म्हणायचं त्याला, तिकीट काउंटर पण आहे, तिथं पण आपण तिकीट काढू शकता. आता आम्ही पहिल्यांदाच मेट्रोत बसणार आहे. काय फील आहे मी तुमच्यासोबत शेअर करतो. पहिल्यांदा मेट्रोत बसायचं तर आम्हाला पण अशी माझी अफाट इच्छा आहे की आपल्या कराडात सुद्धा मेट्रो चालू झाली पाहिजे आणि लवकरच मेट्रो चालू होईल असं मला वाटतंय. झालीच पाहिजे सगळ्यात महत्वाचं. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. अश्विन भैयाच्या हातातनं तुम्ही तिकीट बघू शकताय. इथं आम्ही इथं आता शुभम भैयाच्या ह्याच्यात वेपन सापडले. नाही नाही इथं आता आम्ही निघालेलो आहे. शुभम भैयाच्या ह्याच्यात वेपन गावलेले आहे.
थांब थांब जा
ह्याला काय स्कॅन करा येणार, हे नुसतं राहिला ह्याच्यात पुण्यात, ह्याला काय येईना झाले.
जावा.
हा गाड्या पासिंग कर, चल गाडी पासिंग कर गट्टाला, गाडी झोपून घ्या मंडळी. बघा वना स्टेशन कसं असलं जर आपल्या कराडमध्ये झालं तर तुम्ही मला सांगा कसलं भारी वाटेल. आणि सगळी माणसं ही जिना बिना दिसतोय ना, ह्याच्या खाली माणसं झोपलेली असणार प्रॉपर. परत तुम्हाला सांगतो सगळं म्हणजे प्रॉपर बाहेरच्या देशाकडे इथं वाटायला लागलं एकदम म्हणजे क्लास. आणि खालनं गाड्या जातात, आपण वर आहे. शेवट विषय झालेला इथं. आता काय विषय झालेला आहे, इथं लिफ्ट होती पण अश्विन भैयाचं आणि शुभम भैयांचं मत असं की इलेव्हेटरवरनच वर जायचं आहे आपल्याला, कारण की त्यांना आता लिफ्टचं फील घेतलेला आहे, आता इलेव्हेटरचं घ्यायचं आहे. आणि तुम्ही मला सांगा की जर आपल्या कराडमध्ये सुद्धा मेट्रो स्टेशन झालं तर तुम्हाला कसं वाटेल आणि त्या त्याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं पाहिजे हे पण सांगा. आता मी दोन हजार किती साल आहे, चोवीस, दोन हजार चोवीस साली मी तुमच्या पुढे कराडामध्ये मेट्रो स्टेशन होण्याचे कन्सेप्ट मांडलेले आहे. तर कधी कराडात मेट्रो स्टेशन झालं तर उद्घाटनाला पहिलं नाव माझं सुचवा. <laughs> हे बघा आम्ही तर मेट्रो स्टेशनवर पोहोचलोय. कसा आहे बघा मेट्रो, तुम्ही पण बघून घ्या. कधी तर आला नसशीला पण कधीतरी तुम्ही आपल्या कराडात झालं तर कधीतरी तुमचं जमलिंग होऊ नये त्यासाठी तुम्हाला मी ही दाखवतोय मेट्रो. तरी आत्ताशी म्हणावीशी तर गर्दी नाही, माझ्या मते भरपूर गर्दी तर पाहिजे आहे. त्याशिवाय कसं आहे एवढा धंदा नाही. ट्रेन आलेले आहे, ट्रेन आल्या, ट्रेन आल्या, तेच रे मेट्रो ट्रेन. इथं वनाज आहे, इथं आता आपण इथं आहे. आपल्याला झुप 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 करत इथं जायचं आहे पुणे रेल्वे स्थानकला. तिकीट किती रुपये आहे आपलं? पंच्याहत्तर रुपये तिघांचे, पंचवीस रुपये प्रति मुंडकं वाटणीला आलेले आहेत. आत्ता पण पंच्याहत्तर, रिक्षा पण पंच्याहत्तर, असे पन्नास रुपये आम्ही केदार भैयांच्या रूम पासून इथं पोहोचलेलो आहे.
तू मेट्रो ह्याच्या आधी बसलायस, तुझं काय मत आहे मेट्रो बद्दल?
मेट्रो बद्दल काय मत नाही, मोकळी मेट्रो असते, असं बसायला थोडीच जागा असते, उभं राहायला खूप जागा असते.
होय का? तुझं काय मत आहे? तू first time in metro
बघूया ना कसा काय एक्सपिरियन्स आहे, घेऊया पण फर्स्ट टाइम.
आणि आपल्याला ए, थांब जरा, मी जरा सांगतो दोन मिनिट ऐक.
एक्सपिरियन्स घेऊन. हा.
तुम्हाला वाटेल मेट्रो खूप स्पीड आहे, पण पुण्यातली मेट्रो जरा ही आता स्टार्टअप आहे, त्याच्यामुळे खूप स्लो मेट्रो आहे, एकदम स्लो जाते, निवांत.
होय का?
हा.
ठीक आहे, काय सुद्धा प्रॉब्लेम नाही. ट्रे आलेले आहे आपली मेट्रो इथं. माझा पण फर्स्टच एक्सपिरियन्स आहे, मी तुमच्या बरोबर शेअर करतो फर्स्ट एक्सपिरियन्स माझ्या ट्रेनचा.
खाली सोडायचं. स्वराज पाटील मागणी
इथं बघू शकताय तुम्ही, बघा घरं बिरं सगळी खाली दिसते ना, आपण एकट्याच वर दिसतोय. घरं बिरं खाली निघाली ती, सगळा पूर्णपणे खाली आहे. आपण आता सध्या चालू स्थितीला वर आहे. आता आता आपण किती मजल्याला आहे बघ, चौथ्या मजल्याला. एक दोन तीन चार पाच, पाचव्या मजल्याच्या लेवलला आपली मेट्रो आत्ता पळायला लागलाय. तर ही भाव आहेत आपलं आष्ट्याचं भेटले भाव आपल्याला इथं. अश्विन भाई सांगा एक्सपिरियन्स तुमचा.
आमचा एक्सपिरियन्स आता काय सांगायचं तुम्हाला,
काय का तुला इथं पुण्यात राहून गेलास म्हणून विचारतोय तर लागा इथं ते सांग.
आता मी एक्सपिरियन्स सांगितला की ट्रेन जरा स्लो असते, जरा ट्रायल चालू आहे ट्रेनच्या.
ढकालतोयस का मागणं जाऊ?
<laughs> तुम्हाला वाटेल मेट्रो मध्ये फुल स्पीड जाणार, फुल स्पीड काय
कारण भैया स्पीड नाही का?
नाही नाही नाही, आता जरा ते ट्रायल्स आहे ते.
<laughs> शुभम भैया तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही आता पहिल्यांदा बसला,
अजून थांबा जरा, उतरू द्या, उतरल्याशिवाय एक्सपिरियन्स सांगायचा नाही.
काय तुम्ही राव एक्सपिरियन्स शेअर करणार? ट्रेन बघा इथं उभा राहायला भरपूर जागा वगैरे आहे. इकडं अशी माणसं आता काय गर्दी दिसन झाल्या. आणि भाऊ आपल्या आष्ट्याचा आहे ती भाऊ भाऊ भेटलेत आपल्याला इथं. ट्रेन पूर्णपणे मोकळे आहे बघा इथं. इथं तुम्ही बघितलं ना, इथं तुम्हाला कळतंय. आता आता कुठं आहे बघा, आयडियल कॉलनी. आयडियल कॉलनीला आलं की रेड रेड फ्लॅग दाखवते तिथं, म्हणजे इथं पुढं आता पुढचं दोन आहेत गवारे कॉलेज वगैरे. इकडे स्टॉप तुम्हाला दिसणार. दरवाजा कसं उघडते बघा, पहिला असं थांबते, अलार्म करते, ग्रीन लाईट लागते इथं डोरला. फिक मगाशी जरी आम्ही मोठ्या प्रमाणात इलेव्हेटर आणि लिफ्टाचा उपयोग केला असला तर आता आम्हाला पायऱ्या उतरून खाली जायला लागत आहे. सगळा माज ह्यो अश्विन भैयांचा जिरलेला आहे या गोष्टीतनं.
अहो चालायचं कुठं ना कुठं तरी कमतरता वाटते.
अरे इथं लिफ्ट आहे का? लिफ्ट आहे की? अरे लिफ्ट आहे की इकडे? चल खाली. कुठं जायचं आपल्याला? नाही खाली जाते की, पण ही काय आहे? टू प्लॅटफॉर्म, टू प्लॅटफॉर्म, दोन्ही बी प्लॅटफॉर्मच आहेत की. अरे पण आपल्याला जायचं कुठं? आपलं स्टेशन कुठं आहे?
ए, थांब जरा, खाली जायचं बटन असलं तर बघ.
बटन आहे की
लिफ्ट कुठं आहे?
यायला लागल्या वर गेल्या.
बंद आहे लिफ्ट, बाहेर दिसतात. तिकडनंच खाली असणार शुभम भैया.
इथं शुभम भाई याने आमच्या अन्याय केलेला आहे, प्रत्येकाला सौत करून टाकलं इथं, संबंध सगळ्यांचे संपून टाकले भावांनो.
ए संबंध मी कसं करत होतो सगळ्यांचा एकटा अश्विन भैया स्कॅन.
इथं तुम्हाला असं येताना पण तिकीट स्कॅन केल्याशिवाय इथं आत स्टेशनला सोडता येत नाही आणि बाहेर जाताना सुद्धा तुम्हाला स्टे- ही तिकीट ही स्कॅनच करायला लागते. असलं पाहिजे यंत्रणा टाईट, फुक्कट बिक्कट भानगड नो. कशा यंत्रणा टाईट. हो वर आलेला प्लॅटफॉर्म आहे. इकडनं आपण आता आपल्या स्टेशनला आपण चाललेलो आहे. स्टेशनला इकडे तेजस भाईंचा व्हिडिओ कॉल आला तुम्ही कुठे बघण्यासाठी, पण हे अजून मेट्रोलाच आहेत, पण आम्ही इथं पोहोचलेलो आहे. आता ही बघा आपल्या खाली ट्रेन वगैरे लागलेले आहेत. त्याच्यात आमचा प्लॅटफॉर्म तिकीट डाउनलोड करून चेक करून आता आम्ही त्या प्लॅटफॉर्मला जाऊन बसणार आहे वाट बघत. आता इथं बघा झालाय स्कॅम, बेकार बेकार स्कॅम झालेला. इथं आम्ही एक नंबर वर चल की आता काय झालं.
अरे इकडनं चल वरनं दोन मिनिटं.
हा बघ
गँग आली इकडनंच गेली असणार शंभर टक्के ह्याच्यातनं उतरून, इकडनं उतरून
कशातनं? अरे इकडनं नाही शुभम भैया, चला की इकडनं.
क्या करू
इथं आता आम्ही पाच नंबर प्लॅटफॉर्मला आलेलो. आमची टीम सगळी एकला नंबरला कमी पडल्या. जरा शुभम भाई यांचा अभ्यास कमी पडल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झालेला आहे.
आमचा अभ्यास कमी पडला.
आम्ही पाच नंबरला गेलो होता, तांगड्या तोडत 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 वर निघालेलो आहे आणि अश्विन भाई यांचं तोंड पडलेलं आहे, का तर त्यांचा अभ्यास चुकलेला आहे. पण आता काय आपल्याला पर्याय नाही, आपल्याला तर जावं लागणार आहे.
असू द्या असू द्या, जरा अभ्यास आता मीच केलेला आहे, त्यामुळे मला कळलंय की प्लॅटफॉर्म एक नंबरला आमची ट्रेन आहे, त्यामुळे आता पाय तोडत परत आम्ही निघालो प्लॅटफॉर्म एक नंबर
माणूस चुकत चुकतच माणूस शिकतो. ते नाही, माणूस चुकत चुकतच शिकत असतो.
माणूस चुकत चुकत शिकत असतो हा संबोध घेऊन शुभम भाई या मार्केटमध्ये आता सध्या आपलं नाव समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि वडाची बॅग आणून सगळ्या ट्रिपमध्ये अतिउत्तम अशी कामगिरी त्यांनी राबवलेली आहे.
वडत आहे. हाँ, अभी हम है पुणे स्टेशन पर.
हम आप पुणे जंक्शन पे आ गए हैं.
अभी
यहाँ आप गाड़ियां देख सकते हैं. यहाँ है ना ऐसा नाम दिलवाते हैं, बावादित्ता रोहित सैना, ऐसा नाम डाल के ये गाड़ियां भिजवा देते हैं वहां से यहाँ तक. अभी ये राजस्थान गाड़ी पासिंग है. ये डालिम्ब है, देखो ये डालिम्ब भी इधर से उधर से वो आ रहे हैं सब जगह से. सब घानी घान है इस स्टेशन पे, बहुत बास बीस घान आ रहा है, इसी स्मेल आ रही है इस स्टेशन पे. गंदगी का गंदगी का कहर कर दिया है, गंदगी का कहर कर दिया है ह्यांनी. आणि आता अश्विन भाई यांची तुम्ही रिॲक्शन बघू शकताय. आता फक्त तुम्ही शिव्या बघा, फक्त किती लेवलला हाय स्पीडला जाऊन तुम्ही शिव्या बघू शकताय किती खाणार आहात. आणि या स्टेशनवरती खूपच खूप घाणी घाण झालेली आहे आणि ते दाजा आपल्याला भेटलेला आहे. हाय बकासूर भाऊ, काय काय इथं आता मी दाजा आलेला आहे कवर घ्यायला. दाजाच्या मोबाईलला पण घ्यायचा आहे, माझ्या मोबाईलला पण कवर घ्यायचा आहे. ट्रेनच्याच पुढे इथं असं एक एक्झिट म्हणून आहे, तिथं आम्ही आलेलो आहे. इथं बघा तुम्हाला सगळं एक तोळ्यापासून गोप बीप सगळं सगळं गाड्या बिड्या. तेजस भैया ट्रेनवर बघा ही सगळी वाट बघत थांबलीत आपली पोरं.
गावाला आमचं का एक आमच्या बरं आहे, कोणतरी अन्न माणूस आहे.
आता आम्ही एकवीस जण आहे, सगळी मिळून एकवीस जण आम्ही ट्रिपला निघालोय. ही सगळी जण ट्रेनची वाट बघत बसली ती ट्रेन काय याचं नाव काढना. पाच मिनिटं इकडे तिकडे होत होती, चालायचं. जिसका इंतजार था वो आ गई है. किती खुश आहे बघा, तुम्ही बघू शकता उद्देश किती खुश आहे. उद्देशचं एक स्वप्न पूर्ण होणार आहे उज्जैन मध्ये जाऊन. इथं टी सी बघा चेक करायला आली ती, सगळ्यांच्या तोंडावर बारा वाजले, सगळी बिली ती. का तर कुणाला काय माहित नाही कसं असते विषय, पण आम्ही गोव्याला गेलेलो त्यामुळे आम्हाला जरा माहित आहे. एवढा काय विषय नाही. त्याच्याच बायांनी सगळ्यांची तिकीट काढली. कंटाळा आता एवढा आलेला आहे की रात्री झोप झाल्या नाही, सकाळी चार वाजता झोपल्यामुळे आता म्हणते जरा झोपायचं. पोरग आम्हाला पलीकडे गावलेलं, ही निघालेलं त्याच्या मम्मी सोबत सुरतला. आणि आमच्यावर इतकी चेष्टा करत होतं की एवढ्या पोरांना त्यानं बनवून काढलं, काय बोलायचं कामच नाही. मग पोरं तर काय आपली गप बसते होय, तेवढाच त्यासनी पण टाइमपास पाहिजे ना. व्यंक्याने त्याला परत आणला उचलून इकडं टाकला आणि प्रत्येकाने एका एका पद्धतीने त्याला जी असली भीती दाखवायला चालू केली. उद्यान तर बेकार डोळं उलट सुलट करून दाखवलं, त्याच्या पुंग्या अक्षरशः टाईट झाल्या होत्या. परत उचलला आणि नेऊन ठेवला वर, वर नेऊन ठेवला ना. आता म्हणलं खाली काय घेत नाही, निघल्या काय शहाणा माणूस आहे. वर ठेवला, परत त्याला नाचवला बिचवला पाक. हे मोये मोये कसं करते बघा. हे आत्ताच्या पोरांचं असं आहे काम. तर बघू शकता तेजस भाई यांनी झोमॅटोनं जेवण मागवलेलं आहे. चमचा, भाजी, भात, चपाती, वरण, सॅलड पण आले. त्याच्यापुढे कॉम्प्लिमेंटरी पण आलाय, पापड पण आहे. बघा जेवण आता खाऊन तुम्हाला रिव्ह्यू सांगतो कसं होतं जेवण. सगळे आता जेवायला बसलेला आहे ते. हे आपण जेवण तेजस भाई यांनी झोमॅटोनं ऑर्डर केलेलं आहे. एकदम प्रीमियम दिसतंय जरी, पण क्वांटिटी थोडी कमी आल्या. आता काय ऍडजस्ट केल्याशिवाय पर्याय नाही. भात, भाजी, वरण वरण थोड्या बारक्या छोट्या मोठ्या चपात्या आल्या. इथं इकडे तेजस भाई आहेत आपल्या, ह्यांच्या कृपेने आता आपल्याला हे भोजन आलेलं आहे. इकडे दोघं वर बसले, इकडे माझ्यावर विपुल भाई आलेले आहेत वर. असंच अजून पुढचं व्लॉग कंटिन्यू येत राहतील, अजून दोन व्लॉग येतील, कंटिन्यू राहा.